आज आपण मसाला पापड करायचा आहे. एका ठिकाणी एक पापड भाजून करायचा आणि एक तळलेला करायचा आहे. आणि दुसरा आहे हे हॉटेलचे झाले आणि दुसरं आहे ते मी तुम्हाला घरगुती कसे करतात ते पण दाखवणार आहे. तर आता मी हे ह्याच्यावरती भाजून घेणार आहे पापड. तवा गरम केलेला आहे, भाजून घेते. पापड थोडासा दाबून दाबून केला की तो कडकच राहतो. गॅस बंद करते आता आणि राहिलेल्या धगीवरती तेवढंच ते करून घ्यायचं गरम. सरळच एकदम सरळ राहतो पापड हा. आता इकडे मी गरम करत ठेवले तेल, इथे मी तळून घेते. पापड तळून घेतलेला आहे. आता हे ह्याला लागणारं साहित्य जे आहे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, शेव आणि चाट मसाला आणि त्याच्यावरनं थोडंसं तिखट घ्यायचं. अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो घेतला आहे, थोडासा कांदा घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे त्याच्यात. नंतर वरण परत टाकायचीच आहे आपल्याला. आणि लिंबू आहे, अर्ध लिंबू पिळलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये तांबडं तिखट थोडं टाकायचं, म्हणजे थोडीशी चव तोंडाला झणझणीत येते. तांबडं तिखट टाकायचं आहे. चाट मसाला, चाट मसालामध्ये मीठ असतंच ऑलरेडी, थोडंसं घालून घ्यायचं याच्यात. हे बघा, एवढंसं असं घातलेलं आहे याच्यात चाट मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेते मी.
आता हे याच्यावरती सगळं मिक्स झाल्यावरती याच्यावरती भुरभुरून घ्यायचं आहे थोडं थोडंसं. हे तळलेल्या पापडावरती टाकते. आता ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि त्याच्यावर शेव टाकायची. हा झाला आपला हॉटेल स्टाईलचा मसाला पापड. आता घरगुती पद्धतीचा दाखवते मी. आता ह्याच्यामध्ये आपण पुन्हा टॅमॅटो आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे तसंच. टॅमॅटो, कांदा आणि ह्याच्यामध्ये मात्र सगळं मिक्स करूनच घ्यायचं. कोथिंबीर, शेव घ्यायची याच्यात घालून, लिंबाचा रस थोडा आणि चाट मसाला आणि तिखट पण घालते त्याच्यात मी. हे चाट मसाला आणि त्याच्यात घालायचं आहे तिखट. आता हे दोन पापड मी वेगळे भाजून घेतलेले आहेत. हे दोन पापड नुसते असे वरच्यावर भाजून घेतलेले आहेत. हे असे एकदम बारीक तुकडे करायचे, खाता येतील असे तुकडे करायचे. हे अशा पद्धतीने हे बारीक तुकडे केलेले आहेत की ते चमच्याने आपल्याला खाता येतील असे. आता हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे हे ह्याच्यात मिक्स करून ह्याच्यात घालून घ्यायचं. हे झालं आपलं. पाहुणे वगैरे कोणी आले तर जेवताना डाव्या बाजूला ठेवायला हा मसाला पापड एकदम चांगला आहे. इतका चविष्ट लागतो की माणसं अगदी पुन्हा पुन्हा मागून खातात, पाहुणे आपले पुन्हा पुन्हा मागून खातात. हा झाला आपला घरगुती मसाला पापड जो जेवताना आपण खातो तो. हे असे आपले मसाला पापडचे तीन प्रकार आज झालेले आहेत. चवीला एकदम चांगले, चविष्ट आणि मस्त. खा आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.